नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पथरोड ग्रामपंचायतीमध्ये आहोत आणि आज पथरोड ग्रामपंचायतमध्ये महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. आणि आज चार ऑगस्टपासून इथं महसूल मंडळामध्ये अनेक समाधान शिबिर इथं राबवल्या जाणार आहे. आणि आज पथरोड ग्रामपंचायतमध्ये गावातील जे संजय गांधी असो, श्रावणबाळ असो या डी बी टी असो, म्हणजे ज्यांचे पैसे येत नाही त्यांची डी बी टी वगैरे आणि सातबारे आणि अनेक प्रकारची के वाय सी इथं केल्या जात आहे. आणि सर्व महसूल अधिकारी कर्मचारी इथे आलेले आहेत. या कार्यक्रमाला आशा वर्कर सुद्धा इथे जमलेले आहेत आणि गावातील जे नागरिक आहेत ते नागरिक आपल्याला डी बी टी आणि जे दा जे दाखले वगैरे किंवा काही लागत असेल त्यांना इथं के वाय सी वगैरे करायची असेल तर आज इथं ग्राम महसूल योजनानिमित्त इथं जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर आहे. या शिबिरामध्ये सर्व महसूल कर्मचारी इथे आलेले आहेत. आपल्यासोबत मंडल अधिकारी सुद्धा आहे, इथं पथरोडचे तलाठी सुद्धा आहे आणि आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल, आज महाराजस्व समाधान शिबिर आहे आणि या कार्यक्रमामध्ये किती लोकांना दाखले दिले जात आहे, कोणत्या कोणत्या प्रकारचे
आज दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस या रोजी आज महाराजस्व अभियान पथरोड येथे पार पडलेले आहे.
बरोबर. शिकते दोनशे पस्तीस दोनशे अडतीस ट्रॅक्टर झाला आहे.
याचे शुभारंभ एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या हस्ते अचलपूर प्रशासकीय इमारत येथे पार पाडण्यात आली आहे. आणि आजचा हा चौथा दिवस आहे. यामध्ये आम्ही समाधान शिबिर पथरोड येथे मध्ये पथरोड येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आयोजित केले आहे. यामध्ये गावातील आणि संपूर्ण पथरोड मंडळातील गावांना आणि साजांना मुनादीद्वारे कळवण्यात आले आहे की ज्या लाभार्थ्यांचे काही काम पेंडिंग आहे, प्रशासकीय कामे जसे की उत्पन्नाचे दाखले आहे, ज्या व्यक्तींचे अद्यापही श्रावणबाळ निराधार योजनेचे डी बी टी झालेले नाही आहे त्यांनी डी बी टी करून घ्यावे. तसेच राशन कार्डमधील काही व्यक्ती मयत असेल किंवा कुटुंब विभक्त झाले असेल अशांनी आपले राशन कार्ड पुनश्च नवीन तयार करण्यात यावे. इतरत्र कामे आम्ही इथे सर्व बसून करत आहे.
आपल्यासोबत मंडल अधिकारी जयस्वाल साहेब आहेत, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय साहेब, आज मंडल अधिकारी आपण आहे आणि आपल्या मंडलमध्ये आज कार्यक्रम राबवला आहे, काय सांगाल या संदर्भात?
एक ऑगस्टपासून तर सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह म्हणून आयोजित केलेला आहे शासनाने आणि चार ऑगस्ट आज रोजी महाराजस्व अभियान घेण्याचे त्यांनी कळवले आहे. त्यानुसार आज ग्रामपंचायत कार्यालय पथरोड येथे आम्ही महाराजस्व अभियान घेत आहोत.
हा हा
या अभियानामध्ये खातेदारांचे पेंडिंग कामे आहे, जसे उत्पन्नाचे दाखले आहे, के वाय सी आहे, डी बी टी झाले आहे, जसे कृषी योजना काही आहे, त्याच्यानंतर शेतीचे काही कामं आहे, हे सर्व कामं या अ, शिबिरमध्ये आयोजित करण्यात येईल.
सातबारा पावणे चार एकर वावर आहे.
आपल्याला या अ, शिबिरमध्ये प्रतिसाद मिळत आहे का ग्रामस्थांचा?
हा प्रतिसाद तर सध्या चांगला आहे, पण कसं आहे, आता शेतमजुरीचे कामं आहे, त्यामुळे लोक सध्या शेतात गेलेले आहे मजूर वर्ग. दुपारून अकरा बाराच्या नंतर चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे.
आपल्यासोबत इथं बडवाईक जे पटवारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. किती लोकांची इथे कामं झालेली आहेत सध्या, डीबीटी वगैरे?
आज सकाळपासून समजा आपण अकरा बारा उत्पन्नाचे दाखले आणि संजय गांधी निराधार योजनेचे तीन ते चार लाभार्थ्यांना आपण मदत मदत केलेली आहे. आणि आज सकाळपासून नै नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे काही, त्यांच्या याद्या बनवल्या जातात.
हे होते महसूल कर्मचारी आणि आपण त्यांच्याशी थेट संवाद साधला. आणि या महसूल सप्ताह दिनानिमित्त चार ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे आणि आज पथरोड गावातील ग्रामपंचायतमध्ये महसूल सप्ताह दिन आणि समाधान शिबिर इथं आयोजित केलेला होता. आणि अनेक गावातील जे ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांच्या ज्या अडचणी होत्या त्यांच्यावर डीबीटी, त्यांची के वाय सी किंवा सातबारा किंवा अनेक प्रकारचे इथं यांच्या समाधान शिबिरामध्ये त्यांचं समाधान होणार आहे. आणि आज समाधान शिबिर इथं चांगल्या थाटात आणि ग्रामस्थांनी प्रत्येक जण येऊन इथं पार पडत आहे. आणि आशा वर्कर त्यांना मदतीसाठी आशा वर्कर सुद्धा इथं आलेले आहेत. आणि अ, इथं जे कर्मचारी आहेत आपल्यासोबत महसूलचे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. आपल्यासोबत एन एम पी एस सीचे एन एम सुद्धा इथं आलेले आहेत आणि आपण बघतो आहोत की अनेक जण आपापले काम हे सुरळीत पार पडत आहेत. साहारा समाजासाठी अब्दुल कुद्दूससह रुपेश फरकुटे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.